गणपती बाप्पा मोरया. एका 100 वर्षाच्या म्हाताऱ्याशी एका 18 वर्षाच्या मुलीने लग्न केले. सगळीकडे या लग्नाची खूप चर्चा झाली, म्हणून काही न्यूज रिपोर्टर त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला गेले. रिपोर्टरने मुलीला प्रश्न विचारला, तुम्ही यांच्यात काय पाहिलं म्हणून यांच्याशी लग्न केलं? मुलगी म्हणाली, एकतर यांची इन्कम, दुसरे यांचे डिनकम. लग्नाच्या 10 वर्षानंतर व्हॅलेंटाईन डेला नवरा हा बायकोसाठी पांढरा गुलाब घेऊन आला. बायको, हे काय पांढरा गुलाब? व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी रेड रोज देतात ना. नवरा, आता जीवनात प्रेमापेक्षा शांततेची जास्त गरज आहे. सर, मुलांनो या म्हणीचा अर्थ सांगा. सापाच्या शेपटीवर पाय ठेवणे. स्टुडंट, सर बायकोला माहेरी जाण्यापासून रोखणे. सरांना आता समजत नाहीये की याला क्लासच्या बाहेर काढू की क्लासचा मॉनिटर करू. जर मुलगी पटवायची असेल तर हळूच तिच्या मागे जाऊन तिला घाबरा. जर ती मुलगी हसली तर समजा पटली आणि चिडली तर मोठ्याने म्हणा, ताई घाबरली, ताई घाबरली. वाढणारी महागाई आणि घटणारी कमाई बघून असे वाटते की आता आधार कार्डची नाही, उधार कार्डची गरज आहे. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.